अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण अन्नपूर्णा देवीजी जे माननीय केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री आहेत, जे अंगणवाडी केंद्रासाठी जे काही निर्णय घेतात, अंगणवाडी सेविकांसाठी निर्णय घेतात, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर अंगणवाडी सेविकाताई असो, मदतनीसताई असो, यांना वेळोवेळी मानधन मिळायला पाहिजे आहे, मानधनीमध्ये वाढ म्हणजे वेतनामध्ये वाढ व्हायला पाहिजे आहे, अशा मागण्या सुरू आहेत. व अजून एक महत्त्वाची मागणी करत आहे ते म्हणजे FRS बंद, THRचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह झालं पाहिजे आहे. आता FRS आहे, फेस रिकग्नायझेशन, बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे ते वेळोवेळी आंदोलन पुकारले जात आहेत, आंदोलन सुद्धा होत आहेत. तर आता जे माननीय मंत्री अन्नपूर्णाजी देवी आहेत त्यांनी शाळासोबतच अंगणवाडी केंद्र उभारण्यासाठी मार्गदर्शक तत्वे प्रकाशित केलेली आहेत व त्याबद्दल एक PDF सुद्धा आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी 3 सप्टेंबर 2025 रोजी नवी दिल्ली येथील विज्ञान भवन येथील शाळासोबतच अंगणवाडी केंद्रे उभारण्यासाठी मार्गदर्शन तत्वाचे संयुक्तरित्या प्रकाशन केलं आहे. तर लक्षात घ्यायचं आहे, अंगणवाडी सेविका ताई किंवा जे अंगणवाडी मदतनीस ताई आहे, तर तिथे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी 3 सप्टेंबर 2025 रोजी शाळासोबतच अंगणवाडी केंद्र उभारण्यासाठी मार्गदर्शन तत्वांचेही जी ऑफिशियल अनाउन्समेंट किंवा प्रकाशन केले आहे. त्यामध्ये त्यांनी विविध मागण्या किंवा विविध जे पॉईंट्स आहेत ते मांडलेले आहेत किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताचा दृष्टिकोन साकार करण्यामध्ये हा उपक्रम एक महत्त्वाचा मैलाचा दगड ठरेल असा विश्वास धर्मेंद्र प्रधान यांनी यावेळी व्यक्त केले आहे. तर 12वीपर्यंत शिक्षण घेतलेलं नाहीत परंतु पुढील शिक्षण घेण्यास उत्सुक असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी दिदी एक समर्पित शिक्षण मॉड्यूल तयार केलं जावे असे धर्मेंद्र प्रधान यांनी कार्यक्रमात सुचवले आहे. तर ज्यांनी 12वीचं शिक्षण घेतलेलं नाही किंवा पुढे शिक्षण घेण्यास उत्सुक असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा एक शिक्षण मॉड्यूल तयार केलं जावे असे सुद्धा मागणी केली आहे. तर शाळांसोबतच अंगणवाडी केंद्राचे सहस्थानिकीकरण म्हणजेच शक्य असेल तिथे शाळांच्या आवारात अंगणवाडी सुरू करणे, या उपक्रमातून अंगणवाडी केंद्रामध्ये मिळणारे बाल मंदिरातील शिक्षण आणि पहिलीपासून मिळणारे औपचारिक शालेय शिक्षण त्यांच्यात सातत्य सुनिश्चित करण्यासाठी मार्गदर्शन तत्त्वे प्रदान केली जातील. तसेच संसाधनांचा योग्य वापर होईल, सक्रिय समुदाय सहभागातील प्रोत्साहन मिळेल आणि मुलांच्या पूर्व प्राथमिक ते प्राथमिक शाळेत जाण्यास प्रवास अधिक सुलभ आणि पोषक होईल. आता हे तर महत्त्वपूर्ण पॉईंट आहेच की जसं की शाळेच्या आवारात अंगणवाडी सुरू करणे, यामुळे मुलांना सुद्धा चांगली सोयीसुविधा मिळतील व प्लस इथे काय होईल की जे जर पूर्ण शाळेचा प्राथमिक शाळेचा प्रवास आहे किंवा पूर्व प्राथमिक शाळेचा प्रवास आहे अधिक चांगला होणार आहे, मुलांचा विचार केलेला आहे. या मार्गदर्शक तत्वामध्ये खालील महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केलेले आहेत, ते म्हणजे भारतात मुलांची बालपणातील काळजी आणि शिक्षक म्हणजेच ECCE एक एकात्मिक दृष्टिकोन आहे. जवळच्या शाळांमध्ये अंगणवाडी केंद्राचे सहस्थानिकरण निश्चित करण्यासाठी नियम आणि निकष, जवळच्या शाळांबरोबर अंगणवाडी केंद्राचे मॅपिंग केलं जाईल, बालक अनुकूल शिक्षण वातावरणाची निर्मिती, समुदाय आणि पालकांचा सहभाग असणार आहे. प्राथमिक शाळांबरोबर अंगणवाडी केंद्राच्या सहस्थानिकीकरण विविध भागधारकांची भूमिका असणार आहे. सध्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेश विविध मॉड्यूल्स अंमलात आणत आहेत आणि त्यांनी काही कार्यरत आव्हानांचा तोंड द्यावे लागत आहे, असेही मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलं आहे. तर आता पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे काय की जे काही अंगणवाडी सेविकाताई असो, मदतनीस ताई असो, ते वेळोवेळी सरकारला नक्कीच मदत काय करत आहे. प्रत्येक जो निर्णय आहे त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. प्रत्येक जे काही ऑनलाईन कामं असू दे, नवीन तुम्ही योजना काढू द्या, त्यामध्ये पहिलं प्राधान्य अंगणवाडी सेविकाताईंना दिलं जातं व ते ते पूर्ण कामसुद्धा एकदम बरोबर करत आहेत. आता काय होतं की टेक्नॉलॉजीच्या जे सुरू आहेत, नवीन टेक्नॉलॉजी येत आहे, नवीन ॲप्स येत आहेत, त्याच्याशी जे काही अभ्यासक्रम असो किंवा त्याचं जे नॉलेज असो ते सुद्धा घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई घेत आहेत. आत्ताच महायुती सरकारने म्हणजे मागच्या वर्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर जो कामाचा वेग वाढला किंवा काम वाढलं, जी अंगणवाडी सेविकाताईंना ताण वाढला, त्याच्यात भरपूर सुद्धा अंगणवाडी सेविकाताईंना काम पडले. आता एक FRS आहे, THR आहे, अंगणवाडी सेविकाताईंना भरपूर त्याच्यामध्ये काम आहेत, भरपूर प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं. तुम्ही ट्रेनिंग दिलेला असू द्या तरीसुद्धा रेंजचा प्रॉब्लेम आहे. खेडेगावात कसं होतं की भरपूर पालक असतात, त्यांच्याकडे मोबाईल नसतात, स्मार्टफोन्स नसतात किंवा अंगणवाडी सेविकाताईंना आहेत तिथे जे डेटा असतो तो बरोबर भेटत नाही, तरीसुद्धा अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई वेळोवेळी ते पूर्ण काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. मग एकच मुद्दा आहे इथे की मेन की जे वेतनवाढ आहे ते जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताई जे अंगणवाडी कर्मचारी आहे त्यांना व्हायला पाहिजे आहे. जसे गुजरात सरकारने निर्णय घेतलेला आहे, गुजरातचं जे काही अंगणवाडी सेविकाताईंचे मदतनीसताईंचे पैशात वाढ केलेली आहे, जे सॅलरीमध्ये वाढ केलेली आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागू व्हायला पाहिजे आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करायचं आहे, कारण शिक्षण तर देतच राहायला पाहिजे, शिक्षणाचा तर मोठा मुद्दाच आहे, परंतु त्याबरोबर इथे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताईंचा सुद्धा इथे विचार केला पाहिजे आहे. जसं की आता ही स्कूल आणि अंगणवाडी केंद्र एकरूप करण्याचं आहे, म्हणजे एकत्रितपणे सुरू करण्यासाठी इथे सुद्धा अंगणवाडी सेविका असो, मदतनीस ताई असो, त्यांचा मोठा वाटा असणार आहे. त्यांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे, त्यांचा वेळ घेतला जाणार आहे, त्यांचं पूर्ण म्हणजे फिजिकल असो, मेंटल असो द्या, पूर्णपणे तिथे काम करावं लागणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच शासनाने हे नक्कीच निर्णय घ्यायला पाहिजे आहे. अगोदर त्यांचे मानधन, वेतन, प्रोत्साहन भत्ता हे पूर्ण वाढ झाली पाहिजे आहे. वेळोवेळी त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे जमा व्हायला पाहिजे आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि या व्हिडिओला आपल्या अंगणवाडी सेविकाताई कर्मचाऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवायचं आहे. PDF कोणाला पाहिजे असेल तर लिंक म्हणून कमेंट करा, त्यांच्यापर्यंत ही PDF पूर्ण मिळणार आहे. आणि अजूनही आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल, काही प्रश्न असतील, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. धन्यवाद.